ते राहू द्या, ते तो काय इकडे मिटो. ओ चव्हाण साहेब, हे जे मिटो.
पैसे ते 200 आहेत, ते 100 चिवडा आणा, 100चं स्प्राईट आणा.
बोला.
बसले साहेब, खरा खोटा आहे विषय.
ते 200 मिटवा असतं का?
तुमचं काय मत आहे?
कुणाचं स्लिप द्यायची सांगा.
तरी 500 रुपये मारले म्हणजे पेट्रोल पाहिजे.
ती युट्यूबला टाकणार आहे ती.
टाकू दे, त्याला काय झालं?
आपण काय माणसं आहे का बाया आहे?
बाया जाते.
काय करतोय सांग.
पैसे गेले ते पेट्रोलचं.
हो का? ओ देशमुख साहेब, ह्याने दिलं तर 500 रुपये पेट्रोल टाक म्हणून आणि ह्याने टाकलं 300चं पेट्रोल. मला जबाबदार कोण आहे?
ते.
तू पावती आणली नाही पाचशे?
नाही.
पाचशे. अरे टाकून 200 आणलं तर 500 पावती आणाय ना.
अहो, 300 500 सोडले मी त्यांना.
अगं माझ्या चुकी कोणाची?
आता कारखान्यावर.
चुकी कोणाची?
सोडलं 500, मला म्हणलं 300 सोडलं, मी त्याला 500.
पण चौकशी करायचं काम कोणाला आहे?
काय? त्यांची आहे.
तो कोणाला
काय बरं आहे का?
कुणाला?
त्या पेट्रोल मग तू आणली नाही तर 200.
त्यांनी पेट्रोलवाल्याला सोडलं. मग त्यांनी सांगितलं ना आता म्हणलं.
ती काय म्हणते?
हा, नाही, पाठवतो पाठवतो पाठवतो.
बरं, ह्याला साक्षीदार तर तू आहे.
हाय, मी
मग आता काय करायचं सांग.
साक्षीदार हे लागते.
साक्षीदार हेच आहे की.
नाही, नाही.
हां.
करून लगेच.
तू काय करतो सांग मला पटकन. तू देणार आहे नाही मग? नाहीतर काय करते, 200 100 घाल, 300 काय तर सांग, सगळे आहे ते. मला मगाशी जाळलं की नाही? कितीला? 150ला जाळलं.
200.
देशमुख साहेब, मला मग 150ला जाळलं त्यानं.
म्हणला भुका लागल्या म्हणला सगळी खाऊन म्हणला, मग आपण खाल्लं काय होतं म्हणला, नाही म्हणला का तर हे लागली म्हणला.
हा. मग काय करायचं?
मला तसं
बरं, काल काल साहेबाला जाळलं.
कुणाला?
आता साहेबाला.
हा, 150 रुपये.
बर.
परत संध्याकाळी मला.
हां.
आता हिची बारी.
मग तू जाळ कामावर आहे का? तू काय नुसता असा हे काय?
काय?
असा.
हा पडशील माग.
अरे आम्ही तेव्हा सांगितलं.
कधी तवा सांगितलं?
तेव्हा.
कवा तवा म्हणजे कवा?
सीझनच्या अगोदर.
कोंबड.
सीझनच्या आधी
अरे आता दुसरा सीझन चालू झाला झाला ना साहेब?
कोंबडं कोंबडी.
दुसरा सीझन चालू.
बरे हो, ह्याच्यातला एक जरी माणूस तुला म्हणला की बाबा तू काय सांगू नको, तर मी सांगतो.
हां. काय करतो सांग मला.
सांगा ना, सांगा ना. नाही म्हणजे काय आधी सांगा तुम्ही.
कोणी सांगितलं पाहिजे?
ओम ओम असं.
प्रथमेश.
बाबा सगळ्यांचा
सागर साहेब, तुमचं काय मत आहे?
मला काय
माझं मत आहे, मी मगाशी सांगितले की.
शिपायाने सांगितलं.
हा,
ए, नाही
ऐक की.
येणार मागं 200 रुपये.
ऐक की, सगळ्यांचं जर खरं तुझ्यावर प्रेम असलं तर तो सांगितलं.
नाही नाही, 200 पाहिजे.
नाही, नाही. ए,
हाय तर ना.
हो बघा.
साक्षीदार आहे.
थांबा थांबा, हे चल बरं, काढ 200 पटदिशी.
स्क्रीनशॉट
तुम्हाला भरायला लागल.
मी साक्षीदार आहे 200 200 मी साक्षीदार.
जर नसतं तुम्हाला भरायला नाही, पण
बरं, आणि ती मोबाईल आणखी मोबाईल.
तुम्ही दोघं गेलताय गाडी.
जर
मला म्हणला थांब म्हणलं इथं मी आलो म्हणला तेल टाकून.
माझं पण पेपर नाही, तुम्ही त्यांचे सोडलं ना, मी काय करू? अहो ते म्हणजे 300 सोडलं हा.
पण मी 500 सोडले ना.
पण ते काय बोलत नाही ना.
मग ह्यानं मला लांब सोडलं साहेब.
तुम्हाला 300 सोडा म्हणलं.
मी म्हणलं थांब म्हणला, मी पेट्रोल टाकून.
तुम्ही 500 ते पेट्रोल पंपवाल्या सोडलेलं स्क्रीनशॉट दाखवायचा.
दाखवला की आता साहेब दाखवला ना.
तुम्हाला 300
ऐकाय साहेब.
300 मी 500 सोडलं.
मला काय म्हणलं माहिती हो, मला म्हणला तू थांब.
आता धावतो लगेच तुम्हाला. मी काय तुम्हाला
मला म्हणला तू इथं थांब म्हणला, मी तुम्हाला तेल टाकून.
पास काय तुम्हाला चला म्हणजे आला नाही.
तेव्हा सगळं नेलेला ओम्या. तांब्याला विचार, तांब्याला विचार.
कधी नेले?
आता काय करायचं?
काय का?
सामान ठेवून घेऊ तुझं.
हा?
एकच आहे.
खरं बोललो बाबा आता.
ए काढून घेता येत असलं घ्या म्हण की तुझं काय जात.
काढून घेतली ती अशा.
काय करायचं आता? मला तर मागाशी म्हणला तू गपचूप कोण नव्हते, माझं लगीन करायचं सांगा, पोरगी बघायला सांगा.
काय?
हा.
जेव्हा साहेब पाठवले का नाही बाबा दुपारी हाय का?
हॅलो.
हो 500 हो हे वरचं 500.
भाऊ, माझ्याकडे द्या मोबाईल.
हॅलो.
माझ्याकडे द्या.
शोभ बघ घेऊ.
माझ्याकडे द्या काय नाही, माझ्याकडे द्या म्हणा.
सांगा साहेब बघा हे किती आहेत पैसे.
अरे व्हिडिओ
500 आहेत का नाही?
पैसे येते की आहे का?
काय म्हणला का?
बघू की, बघू किती आहे.
ती 500 आहेत का नाही?
माझ्याकडे द्या बघू.
किती आहेत पैसे? थांब मी लांब नाही
माझ्याकडे तुम्ही दुसऱ्यांचा होता.
दुसरं कसं लावतील पेट्रोल?
हे असं कुठं असतं गेलं?
ही एवढी माणसं आहेत, ही खोटं बोलत असतील का?
तुम्ही गाव
बरं ती 200 घालून घे, काय त्याला एवढं?
पैसे नाही तर ते माझ्याकडे.
हो, घरी जी नेणार होता ती आता
हा.
कोण कोण नेत नाही.
ह्यो पहिले एक माझं 400 आहेत तुझ्याकडे.
हा.
आता जा किती आहे तर काय कोण बोलताय?
किती आहेत तू सांग.
आणि मस्तानी त्या आणला.
पुणे पुन्हा मस्तानी आणली. पुणे आणली मस्तानी.
माहित ना आपल्याला.
हा.
तुम्ही सोडले ना.
ते नवा.
मग कुठे बोलताय?
त्याचा काय विषय?
आणि किती दिला आज
ते 50 आणि ती 100, 150 रुपये तुझ्याकडे आहेत.
आणि 400 कसं पडताय? अरे बोलताय लांब.
नाही नाही 250, सॉरी 250.
तुम्ही लबाड कशा बोलता सांगा मग गरीब.
माझ्याकडे फोन पेला त्याचं रेकॉर्ड.
काय झालं पैसे?
कोणाकडे?
कागदपत्र सगळे ओके.
बरं ते 200 कशाला घरी नेत होती मग मीटर आणि खायला.
कागदपत्र सगळे ओके.
चांगलं नाही असतो ओमा.
नाव
सागर साहेब, त्याला 200ला बी काय नको, त्याच्या इच्छेने 100 खर्च होते.
नाही.
अहो, मग आम्ही काय म्हणतो, मग 100 खर्च द्या म्हणतोय त्यांना, दुसरं काय नाही.
100 खर्च द्या.
हे जा बाळा जा.
हो का?
जा सवारी जा.
मोठं थम्सअप 2.25 लिटर कितीला असतंय, तेवढंच घालवू द्या. हा.
आला.
ओमा जा.
उद्या मग आज जरी समजा यानं कानाला टाकलं तर उद्या 200 100चा चिवडा 100ची भजी.
हा. बरं मी काय म्हणतोय ओ साहेब, त्यांना 100 घालवू द्या, वरचं मी घालवतो.
तेव्हा मग 100 काढ, 100 तुझ्या खिशात ठेव. 100 तुझ्या पैसे आहेत ती ऑनलाईन.
आमचं बंद केलं.
नाही नाही, गावाला सांगायचं ऑनलाईन बंद पडतं चालू आहे तुझं.
सगळं चालू आहे तुझं.
आमचं काय चालू?
कसं आहे, किती किती पैसे सोडले तुम्हाला? 70 एक दिवस सोडले.
हां.
अहो, पण मला सांगा, तुम्ही पैसे सोडल्याला सांगायला लागला, पण त्या दिवशी.